अवघ्या सहा महिन्यात अठ्ठेचाळीस लाख मतदार कसे वाढले? पराभूत महाविकास आघाडीच्या शंभर उमेदवारांची न्यायालयात याचिका. लोकशाही व्यवस्थेत निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी स्वायत्त स्वायत्त संस्था असलेल्या निवडणूक आयोगाकडे आहे. परंतु आयोगाने महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत त्याला हरताळ फासला आहे. विधानसभेला मतदार याद्यांमध्ये मोठा घोटाळा केल्याने त्याचा फायदा भाजपा युतीला झाला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर सहा महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस लाख मतदार अधिक वाढले आहेत. विशेष म्हणजे दोन हजार एकोणवीस लोकसभा निवडणूक ते दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक या पाच वर्षात बत्तीस लाख मतदार वाढले, तर मग अवघ्या सहा महिन्यात अठ्ठेचाळीस लाख मतदार कसे वाढले, याचे उत्तर निवडणूक आयोगाने पुराव्यासह द्यावे, अशी मागणी प्रोफेशनल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण चक्रवर्ती यांनी केली आहे. राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून काँग्रेस पक्षाने राज्यभर लोकशाहीच्या रक्षणासाठी आंदोलन केले व पत्रकार परिषदा घेतल्या. मुंबईत गांधी भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला प्रोफेशनल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण चक्रवर्ती, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व माजी खासदार कुमार केतकर उपस्थित होते. यावेळी पत्रकारांना संबोधित करताना प्रवीण चक्रवर्ती पुढे म्हणाले की, विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात एकूण मतदारांची संख्या नऊ पूर्णांक सात कोटी असल्याचा दावा निवडणूक आयोगाने केला आहे. पण मोदी सरकारच्या आयोग मंत्रालयाने जाहीर केलेल्या महाराष्ट्रातील अठरा वर्षातील प्रौढ लोकसंख्या तर नऊ पूर्णांक चौपन्न कोटी आहे. या आकडेवारीनुसार सोळा लाख मतदारसंख्या कशी वाढली? मतदार याद्या नोंदणीमध्ये अनेक घोळ करण्यात आले आहेत. शिर्डी मतदारसंघातील लोणी गावात एकाच पत्त्यावर पाच हजार मतदारांची नोंदणी करण्यात आली. या मतदारांकडे काँग्रेस उमेदवार प्रतिभा घोगरे यांनी ओळखपत्र, रहिवासी दाखल्याची विचारणा केली असता ते स्थानिक रहिवासी नसल्याचे उघडकीस झाले. निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केली असता त्यावर उत्तर मिळाले नाही. लोकसभा निवडणुकीनंतर एकशे बत्तीस विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी वीस ते पंचवीस हजार नवीन मतदारांची नावे समाविष्ट करण्यात आली. लोकसभेला यातील बासष्ट विधानसभा मतदारसंघात महायुती आघाडीवर होती. पण विधानसभेला याच एकशे बत्तीस मतदारसंघातून एकशे बारा जागी महायुतीचा विजय झाला, हे महत्त्वाचे आहे. मतदार याद्यांतील भरमसाठ वाढ अनाकलनीय व संशयास्पद आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाकडे माहिती मागितली असता त्यांनी अद्याप दिलेली नाही. निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केली आहे. त्यांनी सर्व डेटा सार्वजनिक करावी, ही काँग्रेसची मागणी आहे. पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस आहे, पण निवडणूक आयोगाने या वोटर डेला चीटर डे केले आहे, असेही चक्रवर्ती म्हणाले. यावेळी बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की, राष्ट्रीय मतदार दिनी निवडणूक आयोगाला शुभेच्छा दिल्या पाहिजेत, पण महाराष्ट्रातील जनता त्यांना शुभेच्छा देऊ इच्छित नाही.
निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केली आहे. विधानसभा निवडणुकीसंदर्भात मतदार याद्यांमधील घोळ हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या संदर्भात काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाच्या भूमिकेविरोधात लढत आहे. विधानसभेतील महाविकास आघाडीच्या शंभर पराभूत उमेदवारांनी राज्यातील विविध न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. भारतातील लोकशाही प्रगल्भ असून जगाचे आपल्या लोकशाही व्यवस्थेकडे लक्ष असते. निवडणूक आयोग जर निवडणुकीत पक्षपात करत असेल तर तो आपल्या लोकशाहीसाठी चिंताजनक आहे, असेही पृथ्वीराज यावेळी म्हणाले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.